इंद्रायणीचं पसायदान. 6 जून सुवर्णाक्षरांची लगबग. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक केतकी पोफळी काटे. दिनांक 6 जून 1674. स्थळ किल्ले रायगड. अवघ्या महाराष्ट्राची उंचावलेली मान आणि शान. ही मान आणि शान आज अधिकच उंचावते आहे. तिच्यावर स्वाभिमानाची रेशीम पताका मोठ्या डौलानं फडकते आहे. शिवनेरीच्या कणाकणाला आनंदाचा पाना फुटला आहे. शिवनेरी, तोरणा, प्रतापगड, पन्हाळगड, विशाळगड, पुरंदर, सिंहगड हे सगळे किल्ले आपापल्या टाचा उंच करून, आपापली मान उंचावून रायगडाच्या सुगंध सोहळ्याकडं कमालीच्या उत्सुकतेनं, कृतकृत्यतेनं बघता आहेत. रायगडावर आज थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 50,000 माणसांची गर्दी आहे. स्वराज्य हा गर्दीचा आत्मा आहे. शिवराय ही या गर्दीची निष्ठा आहे. महाराष्ट्राची वत्सल माती स्वतःच्या आनंदाश्रूंनी भिजली आहे. भिजल्या मातीला अनोखा स्वराज्य सुगंध सुटला आहे. अवघ्या आसमंतासाठी हा गंध अपूर्वाईचा आहे. दिनांक 5 जून 1674च्या उत्तर रात्रीला तेजपूज्य प्रकाश गवसला आहे. हा प्रकाश आहे स्वराज्याचा. क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर श्रीमंत छत्रपती श्री शिवाजी महाराज श्रीमंत योगी जाणत्या राजाचा महान मंगल राज्याभिषेक होतो आहे. या राज्याभिषेक आहे राजमाता मासाहेब जिजाऊंच्या प्रेमळ स्वराज्य वत्सल संस्कारांचा, या माऊलीनं पाहिलेल्या सकल रयतेच्या समृद्ध स्वराज्य स्वप्नाचा, तीर्थरूप शहाजीराजांच्या स्वराज्य संकल्पनेचा, शिवरायांच्या अलौकिक महापराक्रमांचा, सामान्य मावळ्यांच्या असामान्य स्वामिनिष्ठेचा, स्वामिनिष्ठेत गुंतलेल्या आणि गुंफलेल्या स्वराज्यनिष्ठेचा, शिवबा आणि त्यांच्या सवंगड्यांनी वाहिलेल्या स्वराज्य स्थापनेच्या प्रतिज्ञेच्या मनस्वी परिपूर्तीचा, तोरणा किल्ला जिंकून बांधलेल्या स्वराज्याच्या महन्मंगल तोरणाचा, राजगडावर स्थापन केलेल्या पहिल्या राजधानीचा. तोफेचे आवाज कानी पडलेत. शिर तुटले तरी धड लढत राहिले. आधी लगीन कोंढाण्याचे, मग रायबाचे. गड आला पण सिंह गेला. होता जीवा म्हणून वाचला शिवा. अशा अनेक महातेजस्वी पण तितक्याच हळव्या क्षणांचा, जीवाभावाच्या सख्या सोबत्यांनी स्वराज्यासाठी लढता लढता वेचलेल्या आपल्या प्राणांचा, स्वराज्याच्या स्थापनेसाठी आपल्या आयुष्याचं धारातीर्थ करणाऱ्या स्वराज्यनिष्ठ सैनिकांचा, डोळ्यात तेल घालून स्वराज्याच्या दौलतीची राखण करणाऱ्या प्रामाणिक किल्लेदारांचा, पहारेकरांचा, असीम स्वराज्यप्रेम, अलौकिक स्वराज्यनिष्ठा, उदात्त त्याग, अफाट शौर्य, पोलादी निर्भयता, पराक्रमी स्वाभिमान, मनस्वी स्वतंत्रता, कठोर निश्चय, सर्वांगीण जाणतेपणा, कुशल नेतृत्व, चौफेर कर्तृत्व, वेधक दूरदृष्टी, अमिट संस्कार अशा महन्मंगल परमपावन मूल्यांचा. रायगडावर एकच जल्लोष आहे. मराठी मनातला सगळा उत्साह केवढ्या लगबगीनं धावतो आहे.
कृतकृत्यतेच्या अंतरंगात यशस्वीतेचा भावसुगंध दाटून आला आहे. सुलक्षणांचा एवढा भावविभोर श्रीमंत थाटमाट कधी झडला नसेल. काशीचे महापंडित गागाभट्ट यांनी एवढ्या अप्रतिम सोहळ्याचं शास्त्रोक्त सूत्रसंचालन कधी केलं नसेल. शिवरायांच्या स्वराज्याचं गगनभेदी जयजयकाराने दुमदुमून जाण्याचे एवढे भाग्य अवघ्या आसमंताला कधी लाभलं नसेल. सगळ्या मंगळवाद्यांनी स्वतःचा प्राण वाद्यध्वनीत एवढं कधी फुंकला नसेल. गायनानं एवढे सुरेल स्वर कधी छेडले नसतील. कवितेनं एवढं अलौकिक काव्य कधी अनुभवलं नसेल. कथा कादंबऱ्यांनी एवढे नेत्रदीपक शब्दचित्र कधी पाहिले नसेल. जगाच्या रंगभूमीनं उदात्त नाट्याचा एवढा कृतकृत्य उत्कर्ष बिंदू कधी अनुभवला नसेल. वर्तमानानं एवढा उन्नत क्षण कधी जगला नसेल. उगवतीनं स्वराज्याचे एवढं दिव्य तेज कधी अनुभवलं नसेल. भविष्यानं एवढा दुरोगामी वेध कधी घेतला नसेल. इतिहासानं एवढा अलौकिक भाग्याचा क्षण कधी अनुभवला नसेल. या अलौकिक क्षणांचा इतिहास लिहिण्यासाठी सुवर्णाक्षरांनी एवढी लगबग कधी केली नसेल.